आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज रोख आणि नरेंद्र मोदी यांच्या पंतप्रधान पदाची शपथविधीनंतर मिरजेत मिरज विधानसभा क्षेत्र आणि महायुतीकडून जल्लोष करण्यात आला सोसुमताई खाडे यांच्यासह महिलांनी फुगडीचा फेरा घेऊन आनंद साजरा केला दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला बहुमत मिळाल्याने पंतप्रधानपदी तिसऱ्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदी हे विराजमान झाले नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधानपदाची शपथ घेतल्यानंतर मिरजेत महाराणा प्रताप चौक येथे भारतीय जनता पार्टी मिरज विधानसभा क्षेत्र आणि महायुतीच्या मित्रपक्षातल्या नेत्यांनी कार्यकर्त्यांनी फटाक्याची आतिषबाजी करत लाडू वाटून जल्लोष साजरा केला भाजप मिरज विधानसभा क्षेत्रकडून नरेंद्र मोदी यांच्या शपथविधी सोहळ्याचे थेट प्रक्षेपण महाराणा प्रताप चौक येथे करण्यात आले होते यावेळी भाजपचे युवा नेते सुशांतदादा खाडे भारतीय जनता पार्टी प्रदेश महामंत्री मकरंद भाऊ देशपांडे सुमंताई खाडे काकासाहेब धामणे विलासराव देसाई यांच्यासह महायुतीतील घटक पक्ष पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान पदाची शपथ घेतल्यानंतर फटाक्याची आतिषबाजी करून जल्लोष साजरा करण्यात आला यावेळी पारंपरिक वेशभूषातील भारतीय जनता पार्टी महिला पदाधिकाऱ्यांनी सो सुमंताई खाडे यांच्यासोबत फुगडीचा फेरा धरून आनंद साजरा केला युवा नेते सुशांत खाडे तसेच भाऊ देशपांडे यांना पेढा भरून नाचून जल्लोष करत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विजयाच्या घोषणा देण्यात आल्या नरेंद्र मोदी यांच्या पंतप्रधान पदाच्या शपथविधीचा थेट प्रक्षेपण पाहण्यासाठी नागरिकांनी महाराणा प्रताप चौक येथे अलोट गर्दी केली होती